नमस्कार, आपल्या एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत की जी राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे किंवा महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा आहे, agri, forest, engineering, food technology किंवा ज्या सर्वांसाठी क्लास वन जे राजपत्रित पद आहेत त्यांच्यासाठी एक पूर्व परीक्षा घेतली जाते. तर त्याच्यामध्ये जे राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे G S first, paper first G S, तर त्याच्यामध्ये शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी असते. त्याच्यामध्ये सात विषय असतात आणि शंभर प्रश्न असतात. परीक्षेला दोन तास वेळ असतो, पण कुठल्या विषयाला किती प्रश्न असतात आणि ते किती याला आहेत, किती गुणाला आहेत, म्हणजे एक प्रश्न दोन मार्काला असतो, शंभर प्रश्न दोनशे मार्क आणि सात विषय आणि शंभर प्रश्न ते बघणार आहोत. दोनशे प्रश्नांची विभागणी सात विषयात आणि दोनशे गुणांची विभागणी सात विषयात आपण बघणार आहोत. ह्या पद्धतीनं मी लिहिलंय, ह्याच पद्धतीनं तुम्ही पण लिहा आणि जिथे अभ्यास करताय तिथे ते पेज चिटकून टाका. हम्म ही महत्वाची गोष्ट आहे, म्हणजे तुम्हाला टेन्शन येणार नाही की कुठल्या विषयाला किती प्रश्न येतात. हे हा व्हिडिओ का टाकतोय, छोटासा व्हिडिओ आहे, हा पाच मिनिटाचा होईल. हा व्हिडिओ का टाकतोय तर भरपूर जणांना हे माहितीच नसतं आणि माहिती जरी असतं तर जिथे अभ्यास करतोय तिथे तिथं आपण चिटकवत नाहीत. आणि ह्याच्यासोबत पण आपण काय गोष्टी करायच्या आहेत ह्या पाच मिनिटाच्या आत सांगण्याचा प्रयत्न करतो. पर्यावरण याच्यावरती पाच प्रश्न येतात आणि दहा मार्काला ते असतं. पाच प्रश्न दहा मार्क. आता फक्त हे दोन मार्कला एक आहे, त्यामुळे मार्कांचं बोलणार नाही, फक्त प्रश्नांबद्दल बोलतो. पर्यावरणाला पाच प्रश्न येतात, पहिल्यांदा त्या विषयाचा अभ्यास करू शकता, सोपा विषय आहे. दुसरा भारतीय राज्यघटना पंधरा प्रश्न येतात, त्याचाही तुम्ही अभ्यास करू शकता, जास्तीत जास्त प्रश्न सोडू शकता. प्रश्नांचा सराव आणि चांगलं वाचन आणि प्रश्नांमध्ये न चुकले म्हणजे प्रश्न सोडवण्यात जर चूक झाली तर तुम्ही इथे प्रश्न चुकू शकता तुमचे. हम्म ती गोष्ट आहे. त्याच्यानंतर भूगोल, भूगोलला पंधरा प्रश्न येतात. याच्यात प्राकृतिक असेल, भारताचा असेल, महाराष्ट्राचा असेल, जगाचा असेल, ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. भारताला किती महत्व आहे, जगाला किती महत्व आहे आणि भूगोलला किती महत्व आहे, याचे I am P topics आपण आपल्या बॅचेसमध्ये सांगतोय. म्हणजे हा व्हिडिओ आपल्या बॅचेसमध्ये पण आहेत, जे बॅचचे विद्यार्थी आहेत त्यांनी पर्यावरणचे I am P टॉपिक्सचा व्हिडिओ बघायचा आहे आणि त्याच्यानुसार अभ्यासाला लागायचं आहे. प्रत्येक विषयाचे स्ट्रॅटर्जीचे म्हणजे पर्यावरणाचा अभ्यास कसा करायचा आहे काय, याच्यावरती दोन ते तीन लेक्चर मी टाकत असतो. म्हणजे याचे दोन तीन लेक्चर, याचे दोन तीन लेक्चर, याचे दोन तीन, याच्यामध्ये प्राकृतिकवरती लेक्चर, महाराष्ट्राचे भूगोल, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल, स्टेट बोर्ड कसे वाचायचे हे, भारतीय अर्थव्यवस्था, रंजन कोळंबे सरांचं पुस्तक कसं वाचायचं राज्यसेवेसाठी, हे मी ऑलरेडी युट्यूबला टाकलंय आणि याच्यावरती दोन तीन व्हिडिओ टाकलेत की पहिले शंभर टक्के टॉपिक कुठले करायचे, जे बेसिक टॉपिक कुठले करायचे हे, आणि तिसरे पण सांगितलंय की कुठले नाही वाचायचे ते पण आहे. तर हे पण पंधरा प्रश्न आणि तीस गुण, म्हणजे पर्यावरणाला पाच प्रश्न, राज्यघटनेवरती भारतीय राज्यघटना पंधरा प्रश्न, पर्यावरण पाच प्रश्न, भारतीय राज्यघटना पंधरा प्रश्न, भूगोल पंधरा प्रश्न, अर्थव्यवस्था पंधरा प्रश्न. म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था पूर्ण अर्थशास्त्र आपल्याला शिकायचं नाही, भारतीय अर्थव्यवस्था शिकायची आपल्याला आणि भारतीय राज्यघटनेचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर ही गोष्ट क्लिअर झाली. चालू घडामोडी याच्यावरती पण मी सांगत असतो प्रिव्हियस इयरचे प्रश्न वाचा, त्याचं एक्सप्लेनेशन असणार किंवा त्याच्यावरती मेंटॉरशिप लेक्चर्स काही युट्यूबला टाकलेले आहेत मी, कसे प्रश्न वाचायचे जुने, काय वाचून त्याचा फायदा आहे, युट्यूबचे फ्रीमधले देखील जे विद्यार्थी आहेत त्यांनी बघून घेऊ शकता. आणि ते बॅचेसमध्ये पण प्रत्येक वर्षीचे त्याचं उत्तरासहित टिक करून मी त्याचे एक एक पी डी एफ आपल्या बॅचच्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. राज्यसेवेचे फुल लेंथ असतील त्याच्यामध्ये इतिहासमध्ये पंधरा प्रश्न, चालू घडामोडीला पंधरा प्रश्न तीस गुण, आणि इतिहासला पंधरा प्रश्न तीस गुण. याच्यामध्ये प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राच्या इतिहासात समाजसुधारक, सिलेक्टिव्ह कुठले समाजसुधारक वाचायचे त्याची लिस्ट आपल्या ॲप्लिकेशनला उपलब्ध आहे. सामान्य विज्ञानामध्ये physics, chemistry, biology, zoology, botany, विज्ञान व तंत्रज्ञान आणि या पद्धतीनं सहा याच्यात त्याची विभागणी केली जाते. याचाही ॲप्लिकेशनलाही व्हिडिओ आहे, याच्यावरती दोन तीन लेक्चर्स की नेमके इंट्रोडक्शन लेक्चर म्हणजे जवळपास सात विषय आहेत, म्हणजे सात तीक एकवीस, वीस व्हिडिओ जवळपास तुम्हाला बघावं लागतील, तेव्हा तुम्हाला ह्या राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पूर्ण आवाका येऊन जाईल. म्हणजे सिलेबस त्यांनी दिलेला नाहीये, तो सिलेबस क्रिएट करण्याचं काम आपल्या बॅचेसमधल्या पहिल्या प्रत्येक फोल्डरमध्ये पहिल्या दोन तीन लेक्चरमध्ये मी प्रत्येकाचं सांगतो. वीस लेक्चर तुम्ही जवळपास तीन चार दिवस तुम्हाला लागतील, त्या तीन चार दिवसामध्ये पूर्ण तुम्ही गोष्टी लिहून घ्यायच्या आहेत जे बॅचचे विद्यार्थी आहेत त्यांनी, आणि युट्यूबच्या विद्यार्थ्यांनी त्यांनी या पद्धतीने देखील अभ्यास करणं गरजेचं आहे की सात विषय शंभर प्रश्न दोनशे गुण याची मी विभागणी केलेली आहे, एकदम फास्ट पद्धतीने सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी जिथं आहेत तुम्ही अभ्यास करताय तिथे लिहून घ्या आणि प्रत्येक विषयाचे जे काही दोन तीन पानं दोन तीन पानं करा, असे सात विषयाचे सात त्रिक एकवीस म्हणजे वीस एक पानं होतील, ते गठ्ठा बनेल तुमचा आणि त्याच्यावरती I am P topics मिळतील. जेव्हा तुम्ही पुस्तक घ्याल कुठलं पण तेव्हा तुम्हाला कळेल की अठराशे सत्तावन्नचा उठाव याच्यावरती प्रश्न आहे, अठराशे सत् काँग्रेस पूर्व ज्या संघटना स्थापन झाल्या त्याच्यावरती प्रश्न आहे, काँग्रेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस इतिहासमध्ये त्याच्यावरती प्रश्न आहे, सुभाषचंद्र बोस यांच्यावरती प्रश्न आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील. प्राचीनवरती आजपर्यंत कुठल्या कुठल्या टॉपिकवरती प्रश्न आलेत हे तुम्हाला कळेल, प्राचीनचे कुठले स्टेट बोर्ड वाचायचे हे त्याच्यातून कळेल, मग तुमचं टेन्शन कमी होईल. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर जे युट्यूबचे विद्यार्थी असतील त्यांनी आपल्या मेंटरशिप बॅचेस किंवा फुल लेंथ बॅचेस तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की या बॅचेस आपल्याला उपलब्ध आहेत. जर तुमच्या तुम्हाला माझे व्हॉट्सअपचे स्टेटस जर दिसत नसतील तर तुम्ही चौऱ्याण्णव एकवीस चौवेचाळीस चोवीस छत्तीस या व्हॉट्सअप क्रमांकावरती मला व्हॉट्सअपला मेसेज करा, त्याच्यात तुमचं पूर्ण नाव मला पाठवा, तुमची डिग्री, तुमच्या डिग्रीचं पासआउट वर्ष आणि तुमचा जिल्हा याच्यासोबत हे माहिती पाठवा आणि माझा कॉन्टॅक्ट सेव्ह करा असं मेसेज करा सोबत, तुमचा कॉन्टॅक्ट सेव्ह होईल आणि तुम्हाला माझे व्हॉट्सअपचे स्टेटस बघायला मिळतील जे की मोफत आहेत. तुमचे जे काही प्रश्न असतील ते मला व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही नक्की विचारू शकता. आणि जे काही बॅचलाही हा व्हिडिओ जाणार आहे, बॅचच्या विद्यार्थ्यांनी आपले पूर्ण प्रत्येक सात विषय आणि त्याचे जे स्ट्रॅटर्जी लेक्चर्स पहिल्या फोल्डरमध्ये आहेत ते पूर्ण तुम्ही बघणं गरजेचं आहे, ते लिहिणं गरजेचं आहे. ज्या ज्या विषयाचं घ्याल, समजा तुम्ही भारताच्या भूगोलचं करताय तर भारताच्या भूगोलचे I am P topics, त्याची स्ट्रॅटर्जी, स्टेट बोर्डमधून काय वाचायचं हे पहिले तीन लेक्चर बघायचे आणि नंतरच भारताच्या भूगोलच्या अभ्यासाला सुरुवात करायची. अन्यथा पहिल्यांदा पुस्तक घेतोय आणि अभ्यास डायरेक्ट सुरू करतोय ही चूक करायची नाही. युट्यूबच्या विद्यार्थ्यांनी सूचना आहे, तुम्ही या पद्धतीने अभ्यास करू शकता. भेटूयात अशाच जबरदस्त लेक्चरसह. तुमचे जे काही प्रश्न असतील कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.